जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
करवीर शिंदेवाडी येथे जनसुरक्षा अभियानांतर्गत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये बँक आपल्या दारी संकल्पना लीड बँक अधिकारी माननीय श्री मंगेश पवार व FI Shri Dnyaneshwar Gode यांच्या मार्गदर्शनाखालीनुसार आम्ही 3 ऑगस्ट 2025 शिंदेवाडी, तालुका करवीर गावामध्ये जनजागृती करण्यात आली. यामध्ये बँक ऑफ इंडिया शाखा येवलूज मॅनेजर श्री मिथुन बोगर सर व BC Sambhaji Khot यांचं सहकार्य लाभलं. कार्यक्रमाचं नियोजन मनीवाईज वित्तीय साक्षरता centre, CRISIL foundation centre manager Subhash Powar व ग्रामपंचायत सरपंच सौ रेखा बळवंत सुतार, CRP सौ पूजा शिंदे यांचं सहकार्य लाभलं. तसेच या कार्यक्रमासाठी गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. यामध्ये गावातील महिलांचे जनधन अकाउंट 30, PMSBY 30, PMJJBY 26, APY 12 खाती व विमा पेन्शन योजना काढून देण्यात आली. सत्यमुख प्रतिनिधी जयश्री हजारे, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.